श्रीदुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्वाभिमुख बसून करावा. बसण्यासाठी दशा नसलेले आसन असावे. अंगावर धौतवस्त्र किंवा सवळे असावेत. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट असावा. ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. सप्तशतीचा पाठ स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्यानेच वाचावा. मनात वाचू नये. पाठ वाचन करताना पाठ वाचन करताना एकलयीत वाचनाचा जास्त चढउतार न करता योग्य छंदात करावा. पाठ वाचन चालू असताना हालू डोलू नये. मध्येच कोणाशी बोलू नये. पाठ पूर्ण होईपर्यंत उठू नये. जांभई, शिंका, ढेकर आल्यास स्तोत्रमंचन स्तोत्राचमन करावे. भोजन करून पाठ वाचू नये. प्रार्थना. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराज नमन. ब्रह्मानंद परम सुखद केवळ ज्ञानमूर्ती द्वादती गगनसमृत तत्व एक नित्य विमलमोचन सर्वधी साक्षीभूत भवातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमन. ओम रक्त रक्तवर्ण पद्मनेत्री सुवासवंदन कथा च माला रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालन विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ तारधारक पाही मम पाही मम पाही मम. आता करुणा प्रार्थना. जय जयाजी उदयाहरणा परमा परापरा क कैवल्य सदना परब्रह्म ब्रह्मानंद यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अन अनंत ब्रह्मदा ब्रह्मांडाधीशा वेदवदा जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन तारावया. अनंतरूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र. तुला तुजलागी आदी मध्यग्र कोठे नसे पाहता. असुनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञाना तूच एक विश्वेश्वरा. वेदाचाही तर्क चांचरे शास्त्र तेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुटीत झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करून केवी आपुली स्तुती. सहस्रमुखासी विश्रांती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविता चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपाकटाक्षे दीननाथा. दासकडे पहावे आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपासमुद्री यामिना आश्रय देईल सदैव. पाप ताप आणि दैत्य दैन्य सर्व जावो निरसून. इहलोकी सौख्य देऊन परलोकी साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावा पावावया पैलतीर. तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. अशा मिनीसा तृणा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बोधत तुम्ही कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख समाधान. अज्ञान तिमिर निरसून ज्ञान ज्ञानार्क हृदयी प्रगट पै. शांती मनी सदा वसो वृद्धाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेचे अंतरी. भवदुःखे हे निरसू तुम्ही भजनी चित्त वसू. क्षुधा विषयाची नसो वासना या मना मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम जेणे होवो हा सुगम. दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्ता वर्तात न पडो भ्रांती चित्ता. अंगी न द्यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ जेणे सुगम मजलागी. करता आणि करविता तूच एक स्वाभिमान. माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. एक मा.